नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करत जा. तलाठी भरतीच्या जवळपास तेरा जिल्ह्यांच्या निवड याद्या जाहीर झालेल्या आहेत आणि आता बऱ्याच सिलेक्शन झालेल्या मित्रांच्या मनात प्रश्न आहे की आपल्याला नियुक्तीपत्र कधी मिळणार. त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती हा आपला एक ग्रुप आहे, तेथे आपण सर्व गव्हर्नमेंट जॉब अपडेट टाकत असतो. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, खाली जा तुम्ही, तिथे तिथे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, तेथे या ग्रुपची लिंक दिसेल तुम्हाला, तिथे क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. आता आपण येऊयात आपल्या मूळ मुद्द्याकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज एका वृत्तपत्रात ही बातमी आलेली आहे, पंधरा फेब्रुवारीनंतर नियुक्तीपत्र. आता आपण सविस्तर बातमी वाचूयात.
वेळापत्रक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रक्रियेचे वेळापत्रक संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहे. पंधरा फेब्रुवारीनंतर नियुक्त्या मिळतील. ज्या जिल्ह्यात शंभर ते एकशे पंचवीसच्या आसपास उमेदवारांची तपासणी प्रक्रिया करायची आहे त्या ठिकाणी दहा बारा दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. दीडशे ते दोनशेच्या आसपास उमेदवार असलेल्या जिल्ह्यात थोडा जास्त कालावधी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती प्रभारी अप्पर जमाबंदी आयुक्त सरिता नरके मॅडम यांनी सांगितली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे अपडेट होते. तुम्हाला तलाठी पदाचे नियुक्तीपत्र हे पंधरा फेब्रुवारीनंतरच भेटणार आहे, अशी ही यात माहिती होती. तुम्हाला असेच लेटेस्ट अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन कळेल आणि तुम्ही अपडेट राहाल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see.